एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयासमोर आदिवासी टायगर सेनेचे आंदोलन. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय चंद्रपूर अंतर्गत सावली येथील मुलीच्या वसतिगृहात कार्यरत गृहपाल गीता झुरमुरे यांनी बोगस अपंगत्व प्रमाणपत्राच्या आधारे नोकरी मिळवून शासनाची दिशाभूल केली. गृहपाल गीता झुरमुरे यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावे या मागणीला घेऊन आज 30 मेला गुरुवारी आदिवासी टायगर सेना व अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद चंद्रपूर यांच्या वतीने एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. 7 दिवसांच्या आत गृहपाल गीता झुरमुरे यांना सेवेतून बडतर्फ करा, अन्यथा आमरण उपोषण करणार असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला. आंदोलनकर्त्यांच्या मागणीवर प्रकल्प अधिकारी विकास राचेलवार यांनी माहिती दिली की आम्ही याबाबत चौकशी सुरू केली आहे. त्या अनुषंगाने झुरमुरे यांची नागपूर इंदिरा गांधी वैद्यकीय महाविद्यालय येथे तपासणी करण्यात आली असून त्याबाबत अहवाल येणे बाकी आहे. महाविद्यालयाचा अहवाल व प्रमाणपत्र आम्हाला मिळाले की आम्ही पुढील कारवाई करू.
सावली मुलींचे वसतिगृह येथील गृहपाल कुमारी झुरमुरे यांचं अपंगत्वाचं प्रमाणपत्र हे बनावट प्रमाणपत्र असून त्या बनावट प्रमाणपत्राच्या आधारे ते नोकरीवर लागले असं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यानुसार त्यांनी प्रकल्प कार्यालय चंद्रपूर, अपर आयुक्त कार्यालय, आयुक्त कार्यालय आणि मंत्रालय यांना वेगवेगळ्या प्रकारे पत्र पण दिले यांच्यावर, कुमारी झुरमुरे यांच्यावर कारवाई करण्याबाबत. त्या संदर्भाने आम्ही कुमारी झुरमुरे यांनी सादर केलेलं वैद्यकीय प्रमाणपत्र आहे, अपंगत्वाचं जे प्रमाणपत्र आहे, ती तपासणी करण्याकरिता जिल्हा शल्य चिकित्सक भंडारा यांना पत्र दिलं की यांच्या प्रमाणपत्राची तपासणी करण्यात यावी. त्यानंतर कुमारी झुरमुरे यांना पण आम्ही पत्र दिलं की तपासणीसाठी तुम्ही आपण भंडारा येथे हजर राहावं. त्यानुसार ते भंडारा येथे हजर राहिले असता जिल्हा शल्यचिकित्सक भंडारा यांनी त्यांच्या प्रमाणपत्राची पडताळणी करण्याकरिता व बेरार टेस्ट करण्याकरिता वैद्यकीय मंडळ जे इंदिरा गांधी हॉस्पिटल नागपूर आहे इथे आहे, त्या वैद्यकीय मंडळासमोर हजर राहण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार कुमारी झुरमुरे ह्या काल वैद्यकीय मंडळाकडे हजर झालेले आहेत आणि त्यांची तपासणी पण झालेली आहे. त्याचं प्रमाणपत्र येणं बाकी आहे आणि प्रमाणपत्र जसं प्राप्त होईल ते प्रमाणपत्र संबंधित आंदोलनकर्त्यांना पण आम्ही कळू की प्रमाणपत्र प्राप्त झालेलं किंवा व्हॅलिड किंवा इनव्हॅलिड काय होतं त्याच्यामध्ये, त्यानुसार पुढील कारवाई शासनाला करता येईल.